नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया पुणे जिल्ह्यातून.
तीर्थक्षेत्र जेजुरीत पोलिओ डोस उपक्रम राबवला. ग्रामीण आरोग्य विभागाचा पुढाकार. भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या संपूर्ण पोलिओ मुक्त भारत या देश अभियानाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्र राज्यात ही आरोग्य विभागाने कंबर कसली असून राज्याचे कुलदैवत असलेल्या श्री क्षेत्र जेजुरी नगरीत जेजुरी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने जेजुरीच्या विविध ठिकाणी आरोग्य विभाग सेवक अधिकारी वर्गाने शेकडो मुलांना पोलिओ डोस देण्यात आला. आरोग्य सेवक अनिल शिंदे यांनी आयोजन केलेल्या जेजुरी एस टी बस स्थानकावर या पोलिओ मोहिमेचा प्रारंभ वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रताप साळवी, जेजुरी पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, भाजपा कोल्हापूर प्रभारी अलका शिंदे यांच्या उपस्थितीत झाला. प्रवासी चिमुरड्या मुलांना खाऊ वाटप करीत सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पोलिओ डोस देण्याची प्रक्रिया सुरू होती. यात शेकडो मुलांना डोस देण्यात आले. याकरिता आरोग्य सेवक अनिल शिंदे, प्रभारी अधिकारी विजय पवार, प्रयोगशाळा सहाय्यक सागर माने, आरोग्य सहाय्यक विजय मोरे, संजय रोटे, कर्मचारी कुमारी वैष्णवी शिंदे, अश्वनी कुदळे, प्राजक्ता म्हेत्रे, एस टी कर्मचारी विद्या गरुड आदींनी विशेष परिश्रम घेतले. संपूर्ण पंचक्रोशीतील प्रत्येक मूल हे पोलिओ मुक्त झाले पाहिजे असा आरोग्य शासनाचा मानस असून जेजुरीतून या मोहिमेला अधिक गतिमान करण्याचा प्रयत्न ग्रामीण रुग्णालयाअंतर्गत सुरू असल्याची माहिती आरोग्य सेवक अनिल शिंदे यांनी दिली आहे. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी झोंबाडे, जेजुरी.
मी वैष्णवी शिंदे. आज राष्ट्रीय लसीकरण मोहीम अंतर्गत झिरो ते पाच वर्ष वयोगटातील मुलांना लसीकरण दिले जाते. आपल्या राज्यातील ग्रा कुलदैवत जेजुरी येथे प्रत्येक ठिकाणी लसीकरण आयोजित करण्यात आले आहे. तरी बसस्थानक, राज प्रत्येक शाळांमध्ये किंवा मंदिरामध्ये आपण लसीकरण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व बालकांना आम्ही लसीकरण मोफत देऊन त्यांचं पोलिओपासून संरक्षण करत आहे.
पल्स पोलिओ कार्यक्रम शून्य ते पाच वर्ष वयोगट या मुलांना पल्स पोलिओ लसीकरण मोहीम चालू आहे. तरी ग्रामीण रुग्णालय जेजुरी आमचा स्टाफ पंधरा टीम आहेत. तरी देवस्थान, जिजामाता शाळा प्रत्येक ठिकाणी आमचे कर्मचारी स्टाफ आहे. हा आणि ते आमचा स्टाफ पल्स पोलिओसाठी सगळ्यांसाठी भरपूर सहकार्य कर करत आहे. तरी आज एस स्टँडमध्ये की माननीय आमच्या आरोग्याचे नि सहाय्यक हे मोरे साहेब, साळवे साहेब, माने साहेब, वैष्णवी शिंदे, अश्विनी कोदळे, प्राजक्ता मेत्रे. आमची टीम इथं आहे. पाच वाजेपर्यंत आम्ही कुठलाही लाभार्थी शिल्लक ठेवणार नाही.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.